माऊलीनं स्वतःची पर्वा न करता अवघा महाराष्ट्र वाचविला, जिच्या पुण्याईने आम्ही महाराष्ट्राच्या मातीत जन्म घेण्याचा अभिमान मिळाला, जिच्यामुळे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज मिळाले, त्या वीर पराक्रमी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांना माझा मानाचा त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा. मासाहेब जिजाऊ, मासाहेब जिजाऊंचं नाव घेतलं की मनात एक प्रेरणा उभी राहते, ती त्यांच्या कार्यामुळे. स्त्री शक्तीचा प्रतीक कोणी असेल ना तर त्या मासाहेब जिजाऊ. या अखंड भारताच्या संस्काराचं घर म्हणजे मासाहेब जिजाऊ, संस्काराचं घर म्हणजे मासाहेब जिजाऊ. जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी रोजी सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई व वडिलांचे नाव लखुजीराव जाधव असे होते. कसा होता जिजाऊंचा काळ? सन 1600. कसा होता महाराष्ट्र? तेथील माणूस काय सोसत होता, काय भोगत होता, काय जगत होता? सर्वत्र मुघलांचे राज्य होते. त्यांच्या राज्यामुळे प्रजा होरपळून गेली होती. कुणाच्या मनगटात ताकद नव्हती मुघलांविरुद्ध जाण्याची. त्याच काळात 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एक सिंह जन्माला आला, तो म्हणजे छत्रपती शिवराय. शिवराय जिजाऊंच्या संस्कारामध्ये वाढत होते तेव्हा शहाजीराजे कर्नाटकाच्या स्वारीला निघाले. त्यांनी शिवरायांना व जिजामातांना पुण्याची जहागीर सांभाळायला दिली. तेव्हा शहाजीराजे निजामशाहीमध्ये सरदार होते. त्याच दरबारात लखुजीराव जाधव म्हणजे जिजाऊ मासाहेबांचे वडील, त्यांना निजामशहाने हत्तीच्या पायाखाली दिले होते. तेव्हापासून जिजाऊंना वाटायचे आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे, स्वराज्य असायला हवे. त्यामध्ये स्त्रियांना 50% आरक्षण नाही तर 100% संरक्षण असायला हवे, 100% संरक्षण असायला. शिवरायांना लहानपणापासून जिजामाता शूरवीर पुरुषांच्या गोष्टी सांगत. त्यांनाही वाटायचे आपणही त्यांच्यासारखे शूरवीर पराक्रमी व्हायचे. शिवरायांनी सर्वात पहिले जो किल्ला जिंकला तो म्हणजे तोरणा किल्ला. जिजाऊंच्या आदेशाने त्यांनी तिथे तोरण बांधले, ते म्हणजे स्वराज्याचे तोरण, ते म्हणजे स्वराज्याचे तोरण. जिजाऊंचे जीवन म्हणजे शौर्य, धैर्य आणि पराक्रमाचे उदाहरण आहे, उदाहरण आहे. प्रतिपदाच्या चंद्रकोरीप्रमाणे, प्रतिपदाच्या चंद्रकोरीप्रमाणे हे स्वराज्य वाढतच गेलं ते मासाहेब जिजाऊ यांच्यामुळे, ते मासाहेब जिजाऊ यांच्यामुळे. जाता जाता एवढेच म्हणते, जाता जाता एवढेच म्हणते, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. धन्यवाद.